हाँ, डस्टबिन सब जगह है.
नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. सो आज आम्ही जाणार आहोत शेगावची यात्रा करायला, श्री गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्याबरोबरच आम्ही करणार आहोत कारंजा लाड आणि माहूरची रेणुका देवी यांचं दर्शन. सो ही पहा, ही गाडी आमची आहे आणि इथे आम्ही कसारा कसाराला इथे आम्ही थांबलो आहोत थोडा नाश्ता घे करण्यासाठी. तर इथे काही बघा मंडळी आपल्याला दिसतात जी. सो अजूनही बघा लोक अशी बैलगाडीने ग्रुप करून प्रवास करतायत आणि एकत्र जा प्रवास करण्याचा आनंद अजूनही घेत आहेत. सो गावाखेड्यातील ही माणसं एकत्र बैलगाडीतून जाण्याचा आनंद अजूनही घेत आहेत. सो तेच मी तुम्हाला थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सो तिथे ते त्यांनी प्रत्येकाने आपापले डबे आणले होते जेवणाचे आणि एकत्र बसून ते जेवण करत होते. सो रात्री आम्ही साडेआठ नऊ वाजता गाडीत बसलो होतो. एसी गाडी होती आणि सकाळी बरोबर नऊ वाजता आम्ही शेगावला पोहोचलो. सो शेगावचं वातावरण पाहाल तर अगदी सुंदर, मस्त आणि जसं आपण पाहतो ती स्वच्छता शेगावमध्ये तुम्हाला नेहमीच बघायला मिळते. सो हे आहे प्रसादालय. सो आल्या आल्या आम्ही फ्रेश झालो आणि नाश्ता करण्यासाठी इथे प्रसादालयामध्ये गेलो. तिथे इथे आपल्याला कुपन घ्यावी लागते पहिली. सो इथे कुपन घ्यायचंय तुम्हाला. जो काही नाश्ता तुम्हाला जो करायचा असेल त्याचं तिथे किंमत असतेच लिहिलेली. तर तो नाश्ता आपल्याला घ्यायचा असेल ती कुपनचे पैसे पे करायचे. इथे लाईन लागलेलीच असते कुपनसाठी. सो हे बघा, इथे पोहा, उपमा, साबुदाणा उसळ आणि इडली सांबार असे पदार्थ नाश्त्यासाठी मिळतात. सो आम्ही घेतली साबुदाणा खिचडी आणि त्याबरोबर ताक होतं आणि चटणी होती. सो आता तुम्हाला जर राहायचं असेल आणि राहण्यासाठी बुकिंग करायची असेल तर हे आहे त्यांचं ऑफिस. इथे जायचं आणि बुकिंग करायची असते राहण्याच्या आपल्या खोलीची. सो हे बघा, इथे गजानन महाराजांचा फोटो लावलेलाच आहे. सो सेवेकरी तुम्हाला मदत करायला नेहमीच तत्पर असतात. स्वच्छता वाखाणण्याजोगी असते जिकडे जाल तिकडे. बसण्यासाठीही तुम्हाला खूप सगळ्या बेंचेस इथे ठेवलेले आहेत. सो तुम्हाला फॉर्म दिले जातात आणि जी रूम हवी असेल त्याचं तुम्हाला पैसे पे करावे लागतात.
आता बघा, एअर कूलर तुम्हाला हवी असेल तर एट फिफ्टी आहे आणि जर ए सी हवी असेल तर नाईन फिफ्टी. सो लहान मूल ज्याचं असेल तर त्याच्यासाठीही बघा, जर त्या लहान बाळाला दूध पाजायचं असेल तर त्यासाठीही इथे विशिष्ट व्यवस्था केलेली आहे. सो ॲट लास्ट आमचं सगळ्यांचं रूमचं बुकिंग झालेलं आहे. आमचा हा ग्रुप आहे. सो प्रत्येकाला रूम आता दिला गेलेत. चार चार व्यक्तींसाठी एक रूम असतो, कारण फोर बेडचा एक रूम आहे. अतिशय सुंदर रूम असतात इथे आणि मोठेच्या मोठे. आम्ही एअर कूलरवाला एक रूम आमच्यासाठी दिला गेला. सो आम्ही चौघींनी मिळून एक रूम घेतला होता माझ्या फ्रेंडने. सो आता आम्ही चाललोय. हे बघा, प्रत्येक बिल्डिंगची इथे नंबर्स असतात. आम्हाला तीन नंबर बिल्डिंग होती. सो आम्ही आता तिथे चाललोय. ह्या माझ्या फ्रेंड्स आहेत. सो आम्ही चौ चौघी एकत्र होतो. सो अवतीभोवती तुम्हाला ह्या सगळ्या राहण्यासाठी व्यवस्थित बघा किती सुंदर स्वच्छता तुम्हाला इथे जागोजागी दिसेल. सेवेकरी सतत इथे स्वच्छता करत असतात. ही आमची आहे बिल्डिंग जिथे आम्हाला रूम दिली गेली होती. लिफ्टची व्यवस्था प्रत्येक बिल्डिंगसाठी असते.
चला, आपल्या इथे माळा नंबर तीन.
सो हे बघा, ह्या बिल्डिंग्स आहेत जिथे आपल्याला राहण्याची व्यवस्था केली गेलेली आहे. अतिशय सुंदर, स्वच्छ आणि मोठ्याच्या मोठ्या ह्या आपल्या पॅसेज आणि रूम्सचे अतिशय मोठ्या रूम्स आहेत. सो तुम्हाला हे बघा, एका रूम मध्ये फोर बेड दिलेले असतात आणि तुमच्या बॅग्स आणि सामान ठेवण्यासाठी व्यवस्थित टेबलही इथे तुम्हाला मोठेच्या मोठे दिलेले असतात. सो थोडा आराम आम्ही रूम मध्ये केला आणि फ्रेश होऊन पुन्हा जेवण करण्यासाठी प्रसादाला गेलो. सो हे बघा, पुन्हा आम्ही प्रसादाला आलो. कुपन्स आमच्या अगोदरच घेतलेल्या होत्या, कारण आम्ही गजानन टूर्स तर्फे गेलो होतो. सो गौरव आणि प्रियांकाने हे सगळं ऑर्गनाईज केलं होतं. त्यांनी व्यवस्थितरित्या हे सगळं आमच्या ट्रिप होती ती छान ऑर्गनाईज केली होती. सो आम्ही आमच्या हे बघा, जेवणाचा हा आपला प्रसाद मिळतो तो घेतला आणि पुढे मग त्या जेवण केल्यानंतर आणि आम्ही गेलो शेगावच्या गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. सो गाडीने आम्ही पुढे गेलो, आमची गाडी होतीच. आणि त्यानंतर हे बघा, गाडी अर्ध्या वाटेत थांबवावी लागते, पार्किंग च्या एरियामध्ये ती थांबली गेली आणि त्यानंतर चालत चालत तुम्हाला गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जावं लागतं. तिथे जाताना तुम्हाला हे सगळं मार्केट दिसेल आणि ह्या मार्केटमधूनच तुम्हाला पुढे जायचं आहे. हे बघा, सो इथे पुढे जाल तर तुम्हाला गजानन महाराजांचा मठ लागेल. सो हा आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता. सो या मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतील. हॉटेल्स आहेत, खाण्याच्या फ्रुट्स असतील तर फ्रुट्स आहेत, गॉगल्स, कपडे, सगळ्या गोष्टी ह्या मार्केटमध्ये तुम्हाला दिसतात. सो आता आम्ही आलो आहोत गजानन महाराजांच्या मंदिराकडे आणि हा आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता. आतमध्ये शूट करायला अलाव नव्हतं. सो आमचं दर्शन झालं आणि मग रात्री पुन्हा आम्ही थोडं फ्रेश झालो, आराम केला आणि मग रात्री आम्ही कृष्णाजीच्या मळ्यामध्ये आलो. हा आहे कृष्णाजीचा मळा. प्रमुख मंदिरापासून म्हणजेच गजानन महाराजांच्या मंदिरापासून काही अंतरा अंतरावर हे कृष्णाजीचा मळा आहे. चालण्यासाठी तुम्हाला दहा मिनिटे लागतात किंवा तुम्ही रिक्षानेही तिथे जाऊ शकता. मंदिरात शिवलिंग आणि गजानन महाराजांच्या पादुका पाहायला मिळतात. या व्यतिरिक्त सर्वसाधारणपणे कृष्णाजीच्या मळ्याबद्दल इथे एक माहिती असलेला एक सूचना फलक आहे. हा मळा अतिशय, तुम्ही इथे जर ह्या आवारात बसलात तर अतिशय शांत वाटेल तुम्हाला, जेणेकरून तुम्ही तिथे ध्यान करू शकता, कारण इथे शांतता खूप आहे. सो काही वेळ इथे बसल्यानंतर आम्ही रात्रीचं डिनर करण्यासाठी हॉटेलमध्ये गेलो. सो हा पूर्णपणे आमचा ग्रुप आहे.
सो आज आहे शेगावमधील आमचा दुसरा दिवस आणि नाश्त्यामध्ये आले इडली आणि सांबार चटणी. सो याचाही आम्ही आता लाभ घेणार आहे. तर चला पाहूया इडलीची टेस्ट आता कशी लागते ती. चला. सो ही लाईन खास कुपन घेण्यासाठी आहे. इथे कुपन तुम्ही घेऊ शकता. तो जर तुम्हाला नाश्ता करायचा असेल तर इथे कुपन घ्यायचे आहे. बाजूला जो स्टँड आहे तिथे चप्पल काढायची आणि त्यानंतरच प्रसादालयात जायचं आहे. नाश्ता जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला इथे यावं लागतंय. बघा, हे काउंटर आहे, इथे अगदी तुमचा नाश्ता तुम्हाला कुपन आणावं लागतं. कुपन आणल्यानंतर इथे तुमच्या डिश दिल्या जातात. जो नाश्ता तुम्हाला खायचा असेल तो ह्या काउंटरवर घ्यायचा आहे. जसं इथे आता इडली सांबार आहे, तसंच ह्या साईडला जर तुम्हाला खिचडी खिचडी किंवा कांदे पोहे हवे असतील तर इथे उपमा, खिचडी आणि कांदे पोहे आहे.
सो आम्ही घेतली होती इडली सांबर आणि चटणी. बघा अतिशय फ्रेश आपल्याला हा नाश्ता दिसतोय.
आणि त्याबरोबर तुम्हालाही चहा, कॉफी आणि दूधही सर्व केलं जातं.
सो चहा, दूध आणि कॉफी याची फॅसिलिटी आहे. तुम्हाला जर हवं असेल दूध तर प्लेन दूधही इथे दिलं जातं किंवा कॉफी आणि चहा याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला चॉईस आहे. चहा हवी असेल तर चहा, कॉफी हवी असेल तर हवी, किंवा प्लेन दूध हवं असेल तर प्लेन दूधही इथे दिलं जातं.
सो मी चहा घेतली होती, अतिशय सुंदर टेस्ट होती.
सगळे अगदी व्यवस्थित म्हणजे काही गडबड न करता इथे व्यवस्थितपणे नाश्ता केला जातो. तो जसं मी तुम्हाला सांगितलं, आज शेगावमधील आमचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही चहा नाश्ता अगदी व्यवस्थित केला. अगदी कमी म्हणजे दहा रुपये ते पंधरा रुपयामध्ये इथे नाश्ता दिला जातो आणि स्वच्छतेसाठी तर शेगाव अगदी वाखाणलंच जातं. त्यामुळे सतत इथे सेवे सेवेकरी सतत इथे झाडलोट करत असतात किंवा साफसफाई करत असतात. आणि
सो प्रसादालय अतिशय मोठं असल्यामुळे तुम्हाला इथे बसण्यासाठी सीट्स नेहमीच अवेलेबल मिळतात.
ते बघा बोर्ड आपल्याला लिहिलेलंच आहे, श्री गजानन महाराज संस्थान शेगाव. सो सेवार्थ बस सेवा ही जी दिसते श्री मंदिर म्हणजे मंदिरापर्यंत, गजानन महाराजांच्या मंदिरापर्यंत किंवा रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँड करता आहे, जी सकाळी पाच ते नऊ दर अर्ध्या तासाने असते किंवा सकाळी नऊ ते बारा दर तासाने दुपारी बारा पासून चालू होते. सो हे बघा, भक्त भक्तांच्या उपलब्ध म्हणजे कमी जास्त जशी भक्त संख्या असेल त्यानुसार ही बस सेवा उपलब्ध असते. तो गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी ह्या निशुल्क गाड्या आहेत. हे बघा इथे जी लाईन लागते, जसं आम्ही आपण पाहिलं की इथे खूप सगळे लोक इथे वेट करत असतात आणि ह्या गाड्या ज्या लागतात त्या आपल्याला मठापर्यंत, गजानन महाराजांच्या मठापर्यंत निशुल्क घेऊन जातात. सो हे बघा ही जी गर्दी आपल्याला दिसते इथे तुम्हाला अर्ध्या अर्ध्या तासात ही गाडी येते आणि तुम्हाला मठापर्यंत घेऊन जाते. तो बघा शेगावचं दर्शन घेण्यासाठी, आपल्या शेगावच्या गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी इथे अगदी सगळ्या महिला इथे दिसत आहेत ज्या अहमदनगर मधून आलेल्या आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार हे बघा ताई, ताई हाय करा, काय बोल, हो हे बघा ताई. सो हे बघा गाव गाव म्हटलं की ती संस्कृती आली, परंपरा आली. त्यांच्या हातातील ज्या बँगल्स दिसत आहेत बघा कशा व्यवस्थितपणे भरल्या गेलेल्या आहेत. सो असा ग्रुप त्यांचा आहे ज्यात ह्या गाडीतून आलेले आहेत आणि <clears throat> दरवर्षी या महिला गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. गाडी आपला त्यांची जाते, त्यामुळे ते आता पटापट गाडीमध्ये बसण्यासाठी गेल्या. सो वेटिंग करायचं असेल किंवा रूम वगैरे मिळायला असतील किंवा गाडीचा वेट करायचा असेल तर तुम्हाला इथे बसण्यासाठी खूप सुंदर फॅसिलिटी आहे. बघा बस सेवा उपलब्ध आहे. सो इथे बस येतात.
सो इथे बस येते, ते न्यू जे जे काहीही पैसा न घेता तुम्हाला ट्रेनपर्यंत, बस स्टँडपर्यंत तुम्हाला इथे सोडलं जातं. बस सेवा इथे निशुल्क आहे. तुम्हाला तुम्हाला जर रूम हवी असेल आणि नोंदणी करण्यासाठी तुम्हाला हे बघा इथे रूम नोंदणी कार्यालय असा बोर्ड दिलेला आहे. हा ॲरोप्रमाणे तुम्हाला अगदी सरळ जायचं आहे आणि तिथेच एक बिल्डिंग आहे, तिथे रूम नोंदणी कार्यालय आहे. सो हे बघा, अतिशय सुंदर रूम आहे तिथे. ऑटो स्टँड हवा असेल तर अगदी सरळ जाऊन ऑटो स्टँडही तुम्हाला इथे दिसेल. सो हा जो लॉनचा परिसर आपल्याला दिसतोय बघा, पूर्णपणे हे मोठ्याच्या मोठं लॉन दिसतंय. इथे तुम्ही जाऊ शकता, नक्कीच आरामात बसूही शकता. आणि पण इथे चप्पल घालायला अलाव नाही आहे. तुम्ही जर लॉनमध्ये जात असाल तर चप्पल काढूनच तुम्हाला जायचंय. कंटिन्यूस इथे साफसफाई कंटिन्यू चालू असते. प्रत्येक सेवे सेवेकरी आपापल्या परीने इथे सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. सो इथे अतिशय छान लॉन इथे केलेलं आहे, ज्याच्यात तुम्ही जाऊन बसू शकता. सो आजचा हा सुंदर दिवस आपला शेगावमधील सेकंड डे आजचा संपलेला आहे. यानंतर जो प्रवास आम्ही आज करणार आहोत तो खास कारंजा लाडसाठी असणार आहे. कारंजा लाड नंतर माहूरला आम्ही जाणार आहोत. सो आता इकडचं आमचं पॅकिंग झालेलं आहे. पहिला दिवस अतिशय सुंदर झाला. फर्स्ट डेला आम्ही शेगावचं गजानन महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्या
कृष्णाजीचा मळाही आम्ही पाहून आलो. सो अतिशय सुंदर झालं दर्शन गजानन महाराजांचं. इथे राहून खूप शांत वाटलं मनाला. आणि बघा आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे.
खाण्याला अतिशय स्वच्छता शेगावमध्ये असते.
सो प्रत्येक दिवशी आपल्याला ज्यांचं ज्यांचं कीर्तन असेल, भजन असेल तर त्या त्यांची नावेही तिथे दिलेली असतात. आणि प्रत्येक ठिकाणी स्पीकर असल्यामुळे सतत आपल्या का कानावर हे कीर्तन भजन ऐकायला येत असतं. गण गण गणात बोते.